तरी त्यांनी केलेल्या कामावर एक छोटंसं गीत एक तयार केलेलं आहे. मी काय फार मोठा गीतकार नाही, माझ्या परीनं जेवढं मला शक्य झाले ते एक गीत केलेलं आहे. भाऊंच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपल्या वाड्यामध्ये एक गीत सादर केलं होतं. त्यावेळेला आपले सुतार सर यांनी हार्मोनियमची साथ केली होती. यावेळेला आपले माझे मित्र अविनाश मतकरी हे ढोलकी साथी आहेत आणि इतर माझे कलाकार बंधू तानाई माळी हे आपल्या पाठीमागे साथीला आहे. या सर्वांचं सुतार सर, अविनाश मतकरी यांचा आभार मानतो आणि जे काही वेडवाकडे गीत आहे ते आपल्या मी सादर करतो. विकासाची कामे करुनी गेले उगले भाव, विकासाची कामे करुनी गेले उगले भाव. अमर झालं नाव त्यांचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्यांचं, अमर झालं नाव.
अमर झालं नाव त्यांचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्यांचं, अमर झालं नाव.
विकासाची कामे करुनी गेले उगले भाव, विकासाची कामे करुनी गेले उगले भाव.
अमर झालं नाव त्यांचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्यांचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्यांचं, अमर झालं नाव.
ग्रामदैवत हनुमान मंदिर, ग्रामदैवत हनुमान मंदिर, तुळजा भवानीचा जीर्णोद्धार, तुळजा भवानीचा जीर्णोद्धार. नाव ठेवायाला कुठं राहिला नाही वाव, नाव ठेवायाला कुठं राहिला नाही वाव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
पेट्रोल पंपासाठी झटले भरपूर, पेट्रोल पंपासाठी झटले भरपूर. जिल्हा परिषद शाळा सुंदर, जिल्हा परिषद शाळा सुंदर. नियतीचा कुणालाही कळला नाही डाव, नियतीचा कुणालाही कळला नाही डाव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
जल स्वराज्य पाणी योजना, जल स्वराज्य पाणी योजना, पाणी पोचवलंय सर्व भागांना, पाणी पोचवलंय सर्व भागांना. काळान घातला कसा वर्मी घाव, काळान घातला कसा वर्मी घाव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
ग्राम सचिवालय बांधून या छान, ग्राम सचिवालय बांधून या छान, शोभा वाढवली नदिवल्या फुलान, शोभा वाढवली नदिवल्या फुलान. सोडून साऱ्यांना तुम्हा कसं वाटलं जाऊ, सोडून साऱ्यांना तुम्हा कसं वाटलं जाऊ.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
कितीतरी हो संस्था काढून, कितीतरी हो संस्था काढून, कित्येकांना हो नोकऱ्या देऊन, कित्येकांना हो नोकऱ्या देऊन, किती सांगितलं तरी अपुरच राव, किती सांगितलं तरी अपुरच राव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
गावासाठी हे दिले योगदान, गावासाठी हे दिले योगदान, कदम साहेबांच्या सहकार्यान, कदम साहेबांच्या सहकार्यान. अशा महान नेत्याला मुकला आपला गाव, अशा महान नेत्याला मुकला आपला गाव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
उगळे काकींच्या पाठीशी राहू, वैभवदादांच्या पाठीशी राहू, हीच भावना श्रद्धांजली वाहू, हीच भाऊंना श्रद्धांजली वाहू. भाऊ तुमच्या जाण्यानं रडला सारा गाव, भाऊ तुमच्या जाण्यानं रडला सारा गाव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
शाहीर बाळासो गीत हा गातो, शाहीर बाळासो गीत हा गातो, हात जोडून श्रद्धांजली वाहतो, हात जोडून श्रद्धांजली वाहतो. पुन्हा जन्मा यावे तुम्ही वाट पाहतो गाव, पुन्हा जन्मा यावे तुम्ही वाट पाहतो गाव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.
विकासाची कामे करून गेले उगले भाव, कितीतरी काम करून गेले उगले भाव.
अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव, अमर झालं नाव त्याचं, अमर झालं नाव.